उन्हाळ्यामध्ये भाज्या काही गोडच लागत नाही आणि रात्रीच्या वेळेला आहे ना बरेचदा काय होतं, कोणालाच घरामध्ये चपाती भाजी खाण्याची इच्छा नसते आणि उन्हाळ्यामध्ये गॅसजवळ गरमसुद्धा खूप होतं. त्यामुळे आहे ना असं वाटतं की एकदम कमीत कमी वेळामध्ये बनणारा पदार्थ पाहिजे असतो आपल्याला, जो की पटकन बनून होईल आणि आपल्याला चपाती भाजी बनवण्यापासून सुटकासुद्धा मिळेल. तर आज आपण असाच एक पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे shengole. तर हे मिक्स पिठाचे shengole बनवणार आहोत आज आपण. हे पौष्टिक तर आहेच आणि खूपच जबरदस्त टेस्टी लागतात. चपाती आणि भाजी दोन्हींची कमी हे shengole पूर्ण करतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्याबरोबर तोंडी लावायला काहीही घ्यायची गरज नाही, एकच पदार्थ पुरेसा आहे. फक्तच घ्यायचा झाल्यास मस्त कांदा चिरून घ्यायचा किंवा आता उन्हाळ्याचा मोसम आहे म्हणून कैरीसुद्धा मिळते तर कैरी घ्यायची, किंवा काहीच नाही मिळालं तर नुसतं एक लिंबू पिळून घेतला ना शेंगोळ्यावरती तरीसुद्धा shengole खूप भारी लागतात खायला. नेहमी आहे ना रात्रीच्या जेवणामध्ये आपण खिचडी भात किंवा मसाले भात किंवा वरणफळ हेच ऑप्शन शोधतो, पण त्याऐवजी आहे ना एखाद्या वेळेस shengole नक्की ट्राय करून बघ. बनवायला सुरुवात करूया. shengole बनवण्यासाठी आपण आहे ना आधी थोडंसं इथे वाटण काढून घेणार आहे मिक्सरमध्ये. त्यासाठी तर इथे मी चिमूटभर जिरं घेतलं, दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, मोठा अद्रकचा तुकडा घेतला. त्यानंतर बघा थोडेसे शेंगदाणे घेतले मी एक टीस्पून एवढे. त्यानंतर सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या, थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतली आणि दोन टीस्पून एवढं मी इथे सुक्या नारळाचा खीस घेतला. त्यानंतर बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून आहे ना ह्याचं छान मिक्सरला बारीक असं वाटण काढून घ्यायचं. आता इथे बघा ही पीठं मी जे घेतली आहे ना ही पहिले एक वाटी भरून मी एवढं इथे ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी मी इथं गव्हाचं पीठ घेतलं, म्हणजे जे आपली कणिक. त्यानंतर बघा अर्धीच वाटी मी इथे बेसन पीठ घेतलं. हे बघा हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे एक वाटी ज्वारीचं पीठ आणि गहू आणि बेसन पीठ हे अर्ध अर्ध वाटी. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तर आता याच्यातलं एखादं पीठ घरी नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता किंवा तिन्ही पीठं घेतली तर ते जास्त पौष्टिक बनतात आणि टेस्टीसुद्धा बनतात. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये आहे ना थोडीशी हळद घालायची आहे, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे आणि याच्यामध्ये चिमूटभर जिरंसुद्धा आपल्याला घालून घ्यायचं आहे. खूप टेस्टी हे आपले shengole बनणार आहेत. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक टीस्पून एवढे तीळसुद्धा घालायचे, तिळाने आपल्या शेंगोळ्यांना भारी स्वाद येणार आहे. त्यानंतर बघा पोहे खायच्या चमच्याने एक ते दोन चमचे आपण ह्याच्यामध्ये तेल घालून घेणार आहे, म्हणजे आपले shengole आहे ना मस्त असे सॉफ्ट बनतील. आणि थोडंसं पाणी घालून याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा, म्हणजे आपण चपातीला मळतो बघा त्यापेक्षा किंचित घट्ट मळायचा. आणि ह्या गोळ्यावर आहे ना वरून थोडंसं तेल लावून ह्याला आपण दहा ते पंधरा मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवून देणार आहे. इथे झाकून असा बाजूला ठेवून द्यायचा, मस्त आपला हे पीठ छान मुरून जातं आणि त्याचे shengole बनवायला आपल्याला सोपे पडतात. तर इथे बघा आता पंधरा मिनिटानंतर इथे मी बघितलं आपलं पीठ छान मुरलेलं होतं. आता आपण ह्याचा मी गोळा बनवून बघते जरासा हातामध्ये, मस्त गोळा बनत आहे, पीठ एकदम सॉफ्ट मळल्या गेलं होतं. आणि ह्याला जरासं एकदा प्लेन करून घेतलं मी.
म्हणजे आहे ना हे पीठ आपल्या हाताला अजिबात चिटकणार नाही. इथे बघू शकता आता मी हे ठेवलंय, तसंही आपण ह्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ वापरलंय ना तर त्याला अजिबात चिकनाई नसते, त्यामुळे पीठ आपलं असं हाताला चिटकत वगैरे नाही. त्यानंतर बघा थोडासा गोळा घेऊन त्याचं बघा असं मी इथे बघा असा थोडासा गोळा आहे ना हा असा दोन्ही हातांच्या मध्ये चोळून आहे ना असा लांब लांब त्याची अशी एक वेणी बनवल्यासारखी करायची आणि मग त्याला असं दुमडायचं. आता हे बघा हा एक शेप, जसं महादेवाची पिंड असते ना त्या शेपसारखं हे आपण बदाम आकाराचा हा शेंगोळा बनवून घेतलाय. तर हे असे शेंगोळेच छान असतात. हे बघा दिसायला मस्त दिसतात आणि मीडियम जाडीचे आहेत, एकदम जाडे नाहीत किंवा एकदम बारीकसुद्धा नाही आहेत. आणि shengole आहेत ना आपल्या रश्श्यामध्ये खूप छान शिजल्या जातात, त्यामुळे थोडे जाडे बनवले तरी काही हरकत नाही. इथे बघू शकता आता मी इथं एक आणखी एक वेगळ्या प्रकारचा म्हणजे हा आपला गोल, ह्याला सरळ मी गोल गुंडाळला, हा एक गोल प्र आकाराचा शेंग शेंगोळा आहे. आणि हे आधीचे बनवले ते सगळे असे, मी सगळे असेच shengole बनवणार आहे, पण गोलसुद्धा तुम्ही बनवू शकता, त्यामुळे मी इथं हे गोलसुद्धा shengole तुम्हाला बनवून दाखवले. अशा प्रकारे ह्या उरलेल्या पिठाचे ना सगळे shengole आपण बनवून घेणार आहे. इथं बघा एक ताट भरला आणि परातसुद्धा भरली माझी शेंगोळ्यांनी. आता आपण शेंगोळ्याचा रस्सा बनवून घेणार आहे. तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल घातलं, तेल छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्याच्यामध्ये मी इथं मोहरी घातलं, मोहरी मस्त असं तडतडू द्यायचं. हे बघा आता आपण ह्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याची पानं घालायला कमी करायची नाही, आपल्या घरीच झाड असतं ना, भरपूर कढीपत्त्याची पानं घालायची. आणि ह्याच तेलामध्ये इथं आपल्याला चिमूटभर हिंगसुद्धा घालून घ्यायचं आहे. हिंगाने आपल्या शेंगोळ्यांना खूप छान स्वाद येणार आहे आणि पचनाला सुद्धा खूप छान असतो. आणि मग जे आपण मिक्सरला वाटण वागी वाटलं होतं बघा मगाशी, ते वाटण आपल्याला ह्या तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान तेल सुटेपर्यंत मस्त हे वाटण परतून घ्यायचं, सगळं क्लीन टाकून घ्यायचं. इथं बघा मस्त आपल्याला झाकण ठेवायचं आता आणि ह्याला मंद आचेवर छान असं पाच एक मिनिटे शिजवून घ्यायचं. हे बघा मस्त तेल सुटायला लागलंय आता छान, आपलं वाटणसुद्धा छान याच्यात परतून झालं आहे. किती छान कल रंग आला याला. आता ह्याच्यामध्ये आहे ना आपण थोडेसे सुके मसाले घालून घेणार आहे. तर इथे मी हळद घातलं, लाल तिखट घातलं एक चमचा, एक मोठा चमचा भरून कश्मीरी लाल मिरची पावडर घातलं, याने आपल्या शेंगोळ्यांना खूप छान रंग येणार आहे. त्यानंतर बघा मी इथं धना पावडर घातलं आणि आधी आहे ना याच्यामध्ये मी एक चमचा इथे आमचूर पावडर घातलं होतं, त्याने आपल्या शेंगोळ्या मस्त चटपटीत चव येणार आहे. एक चमचा मी याच्यामध्ये आहे ना जिरे पावडर घातलं आणि सगळे मसाले आपल्या तेलामध्ये छान परतून घेतलं. हे बघा मसाले थोडा मस्त तेलामध्ये परतून घ्यायचे, ह्याला आहे ना घाई करायची नाही, मसाले तेलामध्ये परतले की कोणत्याही पदार्थाला खूप छान चव येते. इथे बघा मसाले मी परत एक दोन मिनटं परतून घेतले होते, त्यामुळे त्याला खूप छान रंग आला आहे आणि छान तेल सुटायला लागले मसाल्यांना. त्यानंतर आता बघा इथे मी अंदाजे आहे ना अर्धा ते पाऊण लिटर पाणी ह्याच्यामध्ये घातलंय. shengole शिजायला आपल्याला थोडासा टाईम लागणार आहे, त्यामुळे आहे ना आपलं म्हणजे जो आपला तांब्या असतो बघा तो नॉर्मली अर्धा लिटरचा असतो, तर त्याने मी इथे दीड तांब्या पाणी घातलं आहे ह्या shengole शिजण्यासाठी. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आपल्याला घालून द्यायचं आहे आणि ह्याला आहे ना झाकण ठेवून थोडंसं उकळी येईपर्यंत थोडा वेळ व असंच ठेवायचं. छान असं उकळी येऊ द्यायचं. आता बघा shengole रश्श्याला मस्त उकळी आली आहे आणि ह्याचा बघा आता जेवढी छान तर्री आली आहे आणि रंगसुद्धा खूप छान आला आहे. आता इथं एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे आपल्याला की जे आपण shengole बनवलेत ना त्यातले दोन चार shengole घ्यायचे आणि असे पाण्यामध्ये आहे ना साधं पाणी घेतलं फक्त, ह्याच्यामध्ये हाताने असे मिक्स करून घ्यायचे, त्याचं पूर्ण असं पाणी बनवायचं त्या शेंगोळ्यांचं. आणि हे पाणी आपण आहे ना ह्या उकळत्या आपल्या रश्श्यामध्ये टाकून घ्यायचं. याच्यामुळे काय होतं, आपल्या ज्या रस्सा आहे ना हा रश्श्याला आहे ना मस्त असा शेंगोळ्यांचा फ्लेवर येतो, खूप स्वादिष्ट आपले हे shengole लागतात. इथं बघा जे पाणी बनवलं होतं ना ते सगळं मी टाकून घेतलं शेंगोळ्याचं आणि एका हाताने मिक्स करून सगळ्या रश्श्यामध्ये हे शेंगोळ्यांचं पाणी सोडून दिलं. आता हा बघा रस्सा मस्त एकजीव झाला आहे आणि उकळायला लागलाय. तर रश्श्याला उकळी आल्यानंतरच जे आपण shengole बनवलेत ना हे आपल्याला एक एक करून ह्या रश्श्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत सगळे. र थंड रश्श्यामध्ये अजिबात टाकायचे नाही, रस्सा छान असा आपला उकळता पाहिजे, नाहीतर काय होईल shengole रश्श्यामध्ये तुटून जातील आणि जर उकळत्या रश्श्यामध्ये टाकले ना तर ते तसेच्या तसेच राहतात मस्त. हे बघा एक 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 करून आपले सगळे shengole आहे ना ह्या उकळत्या रश्श्यामध्ये टाकून द्यायचे. आता गॅस आपण मंद करून द्यायचा आणि आता ह्याच्यामध्ये चम्मच अजिबात घालायचा नाही. आता झाकण ठेवून आपण हे shengole पंधरा मिनिटे आपण मंद आचेवर शिजवून घ्यायचे. इथे बघा मी जरासं मध्ये आहे ना म्हणजे दहा एक मिनिटानंतर जरा झाकण काढून बघितलं होतं तेव्हा थोडे shengole शिजायचे होते आणि नंतर परत पाच मिनिटे shengole शिजवले होते आणि आता आपले shengole इथे शिजून तयार आहेत. वरनं मी फक्त याच्यावर हिरवीगार कोथिंबीर घातली. ह्या शेंगोळ्यामध्ये आहे ना गरम मसाला वगैरे वापरायची अजिबात गरज नाही आहे. ह्याचा नॅचरली फ्लेवर खूप छान येतो, सगळ्या पिठांचा याला फ्लेवर येतो मस्त आणि खायला जबरदस्त स्वादिष्ट लागतात. तर चला रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.